आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेड, चाचणी पूर्वतयारी सेवांमध्ये राष्ट्रीय अग्रेसर, यांच्या सोलापूरस्थित विद्यार्थ्याने संयुक्त प्रवेश परीक्षा जेईई मुख्य दोन हजार चोवीसच्या द्वितीय सत्रातील अपवादात्मक कामगिरीचे अभिमानाने अनावरण केले. आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडचा सोलापूरचा विद्यार्थी पार्थ राठी याने नव्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव टक्के गुण मिळवून भारत पातळीवर चौदाशे चौऱ्याण्णव क्रमांकावर मिळवले. विद्यार्थ्याची उत्कृष्ट कामगिरी केवळ त्याच्या अविचल वचनबद्धतेलाच अधोरेखित करत नाही, तर भारतातील सर्वात आव्हानात्मक परीक्षांपैकी एका परीक्षेत चाचणी केलेल्या विषयांबद्दलची त्याची सखोल माहिती देखील समोर आणते. काल रात्री नॅशनल टेस्टिंग एजन्सीद्वारे त्यांच्या असाधारण कर्तृत्वाचे अनावरण केल्याने उत्कृष्टतेचा नवा मानदंड प्रस्थापित झाला आहे. आकाशच्या प्रख्यात क्लासरूम प्रोग्राममध्ये नावनोंदणी करून या अपवादात्मक विद्यार्थ्यांनी कठीण प्रवेश परीक्षांपैकी एक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जबरदस्त I I T J E E जिंकण्यासाठी कठोर प्रवास सुरू केला. त्याची चढाई ही त्याच्या मूळ संकल्पनांवर प्रभुत्व मिळवण्याच्या आणि शिस्तबद्ध अभ्यासपद्धतीचे पालन करण्याच्या त्यांच्या अथक समर्पणाचा पुरावा आहे. त्यांचे मनःपूर्वक कृतज्ञता व्यक्त करताना त्यांनी कबूल केले की, आमचे यश हे आकाशच्या बारकाईने तयार केलेल्या सामग्रीसाठी आणि आमच्या प्रवासातील महत्त्वपूर्ण प्रशिक्षणासाठी ऋणी आहे. त्यांच्या अतुलनीय मार्गदर्शनाशिवाय अनेक विषयांवर संकुचित कालमर्यादेत प्रभुत्व मिळवणे हे एक अतुलनीय आव्हान ठरले असते. आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडचे मुख्य शैक्षणिक आणि व्यवसाय प्रमुख अनिल सिंग राठोड विद्यार्थ्यांचे मनःपूर्वक अभिनंदन करतात आणि भर देतात की त्यांची उल्लेखनीय कामगिरी विद्यार्थ्यांना सर्वसमावेशक कोचिंग आणि नाविन्यपूर्ण प्रदान करण्याच्या ए ई एस एलच्या वचनबद्धतेचा आणि दृढनिश्चयाचा पुरावा आहे. सोल्युशन शिकणे, त्यांना स्पर्धात्मक परीक्षांमध्ये उत्कृष्ट होण्यासाठी सक्षम करणे, त्यांच्या भविष्यातील प्रयत्नांमध्ये त्यांना यश मिळावे अशी आमची इच्छा आहे. जेईई ॲडव्हान्स हे प्रतिष्ठित Indian Institute of Technology I I T S मध्ये प्रवेशाची सुविधा देत असताना, जेईई मेन अनेक National Institute of Technology N I T M, N I T S आणि भारतातील इतर केंद्रीय अनुदानित अभियांत्रिकी महाविद्यालयांचे प्रवेशद्वार म्हणून काम करते. जेईई ॲडव्हान्समध्ये बसण्यासाठी जेईई मेनमध्ये भाग घेणे ही पूर्व अट आहे.
आकाश हायस्कूल आणि उच्च माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आकाश हायस्कूल आणि उच्च माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या विविध कोर्स फॉर्मद्वारे सर्वसमावेशक I I T J E E coaching classes देते. शिवाय मॉक चाचण्या वास्तविक परीक्षांच्या परिस्थितीचे अनुकरण करतात, विद्यार्थ्यांना परीक्षेला प्रभावीपणे सामोरे जाण्यासाठी आवश्यक परिचय आणि आत्मविश्वासाने सुसज्ज करतात. या पत्रकार परिषदेस सुनील राऊत, मेडिकल हेड, विवेक सिंगर, फाउंडेशन हेड, सोलापूर केंद्राचे प्रमुख राहुल बोद्दुल, पार्थचे पालक आणि सोलापूर केंद्रातील मार्गदर्शक उपस्थित होते.
तो जब टेंथ पास करके आता है तो कुछ चीज़ें होती है, बहुत सारी चीज़ें ऐसी होती है जो स्टार्टिंग में प्रॉब्लम फेस करता है. इसलिए हम बिल्कुल बेसिक से, हमारा जो मॉड्यूल का स्ट्रक्चर बना हुआ है, इस प्रकार से बना हुआ है कि हम बेसिक से उसको एडवांस लेवल तक लेके जाते हैं, ताकि वो आई I T advance में अच्छा कर पाए. एंड ये सिस्टम, आकाश का सिस्टम इस प्रकार से बना हुआ है, कोई भी बच्चा अगर उसको throughout the two years follow कर ले, जैसा कि टीचर बताते हैं, अगर उसको फॉलो कर ले तो वो बहुत अच्छा कर पाता है. पार्थ राठी जैसा कि उसके लिए आज हम इकट्ठा हुए हैं सेलिब्रेशन के लिए, तो बहुत प्यारा बच्चा है और उसने वही माना है जो उसके टीचर्स बोलते थे, हम लोग बोलते थे. जैसे माने मैं केमिस्ट्री पढ़ाता हूँ यहाँ पर, तो जैसे मैंने उसको गाइड किया, उसने वही फॉलो किया. उसके लिए उसने एक्स्ट्रा कुछ नहीं किया है, बस एन सी ई आर टी and आकाश के मॉड्यूल को फॉलो किया है, उसमें वो अच्छी रैंक लाया है. और हमारे इंस्टीट्यूट से, आकाश सेंटर से, सोलापुर से अप्रोक्स फाइव टू सेवन बच्चे निन्यानवे पॉइंट नौ परसेंटाइल अचीव किए हैं इस बार रिजल्ट में, जेईई मेंस में, phase one and phase two को मिलाकर. तो ये हमारे लिए खुशी की बात है कि हम सोलापुर में इतना अच्छा कर पाए एंड आने वाले सालों में भी हम इससे बेटर करने की कोशिश करेंगे.
विष्णु सर, कितने बच्चे हैं और कितने साल से चल रहा है और सोलापुर के लोगों के लिए क्या अपील करेंगे?
स्टार्टिंग से यहाँ पर हम लोगों को तीन साल हो गए हैं, तीन बैच पास आउट हो गए हैं. स्टार्टिंग में थोड़ा सा क्योंकि सेटअप होने में थोड़ा टाइम लग गया था, एक दो साल में, वहाँ पर भी रिजल्ट थे, लेकिन इस बार उनसे अच्छा बेटर रिजल्ट है. हंड्रेड परसेंट रिजल्ट दिया है हमने पिछले साल से. फी का स्ट्रक्चर सर बताएंगे.
फी सी सर, बेसिकली काय आहे की आजकाल सोलापूरमध्ये सगळ्या गोष्टी अवेलेबिलिटी झालेल्या आहेत. बेस्ट फॅकल्टी आपल्याकडे आहे. दुसरी गोष्ट, ऑल इंडिया रँकिंगचे रिझल्ट आपण घेतो. जवळपास पन्नास ते साठ हजार स्टुडंटच्या मध्ये हे एक्झामिनेशन आपण कंडक्ट करतो. त्याला एक आपण एक्झामिनेशन आहे असं की ए I A T S examination आहे. एखादा एक्झामिनेशन जर आपल्या ब्रांचमध्ये स्टुडंट घेत असेल, त्याच्यासोबत ऑल इंडिया लेवलमध्ये जेवढे आपल्या आकाशमध्ये आहेत, सगळे स्टुडंट एकाच टाइमला एकाच एक्झामिनेशन देतात. सो त्याच्याने काय राहणार आहे, ऑल इंडिया रँकिंग समजेल आणि स्टुडंटचा कॉन्फिडन्स पण बूस्ट होईल.
फीचं स्ट्रक्चर येतो सर. ह्याच्या ह्याच्या अगोदर फी स्ट्रक्चर आपल्याकडे A I A T S sorry I S E S T ची एक्झामिनेशन आपण घेतो. स्टुडंटला दहावी, आठवी, नववी त्या बेसिसवरती आपण फी स्ट्रक्चर पण डिवाइड केलेलं. Near and dear one point two five पासून ते दोन लाखापर्यंत फी स्ट्रक्चर आहे. आणि त्या फीसमध्ये सुद्धा जर जे- जे स्टुडंट अकॅडमिकली स्ट्रॉंग आहे तो I S E S T ची एक्झामिनेशन म्हणजे instant admission cum entrance examination आपण घेतो. त्या एक्झामच्या बेसिसवरती जवळपास नाईन्टी पर्सेंट स्कॉलरशिप आपण प्रोव्हाइड करतो.
शाळेमध्ये ह्या लोकांनी घेतलं होतं कॅम्प. त्या कॅम्पमध्ये त्याचं सिलेक्शन झालं. पण आमचं असं होतं की महेश लॉ असल्यामुळे मुलगा आम्हाला ट्युशन्स लावायचे नव्हते. आणि मग नंतर जेव्हा लॉकडाऊन सुरू झालं, मग लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये आम्हाला त्याची गरज भासली. मग त्याच्यानंतर आम्ही ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. मग त्याच्यासाठी ज्या वेळेला आम्ही फ्री सीट असताना घेतलं नाही, नंतर आम्ही फी भरून ऍडमिशन घेतले. आणि इथं आल्यानंतर ना त्याला एक चांगली गोष्ट मिळाली, म्हणजे कसं सरांनी त्याला गाईडलाईन केलं आणि त्यांनी एक नॅशनल ऑलिम्पियाड असते आपली, जी आपल्या सोलापुरात बऱ्याच जणांना माहीत नाही, ती द्यायला लावली त्याला की तू दे, पास नाही होणार असं गृहीत धरून तू दे. पण त्याच्यात तो पास झाला आणि त्याच्यात तो पास झाल्यानंतर ना त्यांनी त्याला शिफ्ट केलं पुण्याला. त्याचा पूर्ण राहण्याचा, ट्युशनचा, सगळा खाण्याचा पिण्याचा खर्च इन्स्टिट्यूट करते. आम्ही एक रुपया सुद्धा हे दिलं नाही. इव्हन त्याच्या कॉलेजची ऍडमिशनची फी सुद्धा ते आम्हाला रिइम्बर्स करणार.
ओके.
तो म्हणजे मला तो अनुभव असा आला की ह्याच्यात जर आपल्या सोलापुरातले गरीब होतकरू हुशार मुलं जर इन्व्हॉल्व्ह झाले ना, खूप फायदा होईल त्यांचा. आणि अशी इन्स्टिट्यूट अजून सोलापुरात दुसरी नाही आहे जी नॅशनल लेवलला कॉम्पिटिशन, ह्यांच्या इन्स्टिट्यूटमध्ये सुद्धा कॉम्पिटिशन आहे. पार्थचा नंबर आल्यानंतर ना मला दोन तीन चांगल्या इन्स्टिट्यूटकडनं फोन आला की तुम्ही मुलाला आमच्याकडे पाठवा, आम्ही त्याचा सगळा खर्च करू. पण मुलाचं आम्ही बघितलं की त्याचं काय होतं, सरांशी जे ट्युनिंग आलेलं होतं, त्यांनी म्हटलं की माझं सरांचं ट्युनिंग झालेलं आहे आणि मला आता जास्त पिरियड नव्हता, अकरावीत असताना हे सगळं झालं, पुढचं एकच वर्ष होता, त्यामुळे आम्ही चेंज केलं नाही. त्याच्यानंतर ना सोलापुरातले अजून चार पोरं पुण्याला गेलेले आहेत, सगळ्यांचे आई वडील डॉक्टर आहेत, पोरं इंजिनिअरिंग करतात आणि मी मेडिकलमध्ये आहे. आणि तो मुलगा आता त्यातला एक मुलगा आहे ना आपल्या ऑलिम्पियाडसाठी महाराष्ट्र भारतातल्या तीस विद्यार्थ्यांमध्ये सिलेक्शन झालं.
Like, subscribe, click on the bell.